नाही, ठीक आहे. सर्वांना नमस्कार. मी मीनल करनवाल, मुख्य अधिकारी, नांदेड. माळेगाव यात्रा 10 ते 14 जानेवारी माळेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेडला भरणार आहे आणि नांदेडची दक्षिण भारताची सर्वात मोठी यात्रा आहे. 3 ते 4 राज्याचे लोक माळेगाव यात्रेला येतात आणि श्री खंडोबाचे दर्शन करतात. यावर्षी जिल्हा परिषदेने त्याच्या नियोजनासाठी 6 महिन्यात प्रयत्न केलेला आहे, मेहनत केलेली आहे. त्याच्यामध्ये नवीन काय गोष्टी केल्या आपण, पशु प्रदर्शनाचा जे फील्ड होता त्याला लेव्हल केलो, डस्टबिन लावलो, आपण तिथे घाटाचं नियोजन केलो, पाईपलाईनची दुरुस्ती केलो, नवीन टाकलो, स्वच्छतावर बळ दिलं की प्लास्टिक मुक्त आव्हान दिला, कारण की जनावर येत आहेत माळेगाव यात्रेला. तर माझं सर्व नांदेडकरांना आव्हान आहे की तुम्ही तुमची यात्रा आहे, एक इतिहास आहे त्या यात्रेचा, तर तुम्ही जावा आणि तिथे दर्शन पण करा आणि थोडंसं बाकी आमचे स्टॉल्स वगैरे येणार त्यांचा लाभ पण घ्या. वैशिष्ट्य मी असं वेगळं ठरलं नव्हतं. मी जसं अगोदर सुद्धा सांगितले की हे जे आयडियाज आहे माझे नाही आहे नवीन, तिथले जे लोकांचे आहे. तर लोकांनी मला म्हटलं, मॅडम, लास्ट इयर किंवा त्याच्या मागच्या वर्षी ही प्रॉब्लेम आली होती, त्याला सोडवा. जसं फॉर एक्झाम्पल मी उदाहरण देते की तिथे एक पाईपलाईन होती जी नेहमी फुटत होती, त्याच्यावर ट्रक गेले की ती फुटली, किंवा पशु मैदानाच्या बाजूला एक पाईपलाईन होती, ट्रक गेले की ते फुटली, ज्याच्यामध्ये घोडे वगैरे येतात. तर यावेळेस आपण तिथे एक नाली केलो की ट्रक आतमध्ये जाणारच नाही, किंवा जिथे एक पाईपलाईन फुटत होती त्याला बदललो. तर आयडियाज असे काही वेगळे नाही, माझी संकल्पना वेगळी नाही, लोकांचे आयडियाज आहे, त्यांचा एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे, त्यानुसारच काम केलं गेलं.